रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला सकाळी साडेदहा वाजता कमल कमलाबाई कन्या हायस्कूल येथे उत्तर महाराष्ट्र स्तरीय आहे ना ब्राह्मण समाजाचा एक भव्य मेळावा ना भूतो ना भविष्यत या पद्धतीने आयोजित करण्यात येतो आहे. तो मेळावा बहुभाषीय, हां बहुशाखीय अशा पद्धतीचा आहे. सर्व प्रकारचे ब्राह्मण वर्गाला त्या कार्यक्रमाला आमंत्रित करण्यात येत आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून समाजातील जो काही आर्थिकदृष्ट्या कमजोर जो काही घटक आहे त्यांच्यापर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या कुठल्या योजना त्यांना मिळू शकतात, पुढे त्यांच्यासाठी ना काय काय करण्यासारखं आहे या बाबतीतलं मार्गदर्शन माननीय श्री कॅप्टन आशिषजी दामले साहेब या कार्यक्रमाच्या रूपाने ते करणार आहेत. या कार्यक्रमामध्ये काही जे काही मान्यवर आहेत, मान्यवर ज्यांनी यांना काहीतरी विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे अशाही व्यक्तींचा आहे ना आमच्या ब्राह्मण समाजाच्या त्यांचा सत्कार याच्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला अनुपजी भैया अग्रवाल असतील, दीपकजी रणवरे साहेब असतील, जांतीकर सरोळकर मॅडम असतील. या कार्यक्रमाला आहे ना धुळ्यातून बरेचसे आपले मान्यवर पण ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. मुख्यतः या कार्यक्रमाचं जे आयोजन नियोजन केलेलं आहे परशुराम सखी मंच जो सगळा महिलांचा आमचा एक मोठा वर्ग आहे तर त्यांनी आहे ना रात्र ते आज काम करीत आहेत. परशुराम युवा मंचाचे आमचे जे अध्यक्ष आहे भूषण भाऊ जोशी हे आणि ते पूर्ण टीम हे आज अहोरात्र काम करीत आहे त्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी. आणि सर्वांना आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो आमच्या सगळ्या ब्राह्मण वर्गांना, सगळ्या बहुभाषीय बहुशाखीय या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने सकाळी साडेदहा वाजता कमलाबाई हायस्कूल येथे आपण सगळ्यांनी उपस्थिती देऊन.